खोपोली पेण मार्ग सुसाट,इसांबा फाटा येथे वाहनांचे वेग कमी करण्यासाठी गतिरोधक बसवण्याची नागरिकांची मागणी. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा समस्येचा हा वृत्तांत. खोपोली पेण मार्गाचे काम शिलफाट्यापर्यंत काही प्रमाणात पूर्ण झाले आहे, त्यामुळे वाहनांचा वेग वाढला आहे. या रस्त्याला वेग कमी करण्यासाठी रस्त्याला लागून गावागावामध्ये जाण्यासाठी वळण असल्याने या ठिकाणी गतिरोधक असणे जरुरीचे बनले आहे, कारण रस्ता सुसाट झाल्याने मोठे मोठे छोटे मोठे अपघाताच्या घटना होत आहे. इसांबा फाटा येथे रस्ता रुंद व नूतनीकरण झाल्याने या ठिकाणी सावरोली व टाटा स्टीलकडे जाण्यासाठी वळण घेताना अनेक अपघात होत होता थोडक्यात वाचले आहेत. त्यामुळे अनेक अपघात होता होता थोडक्यात वाचले आहेत. त्यामुळे या ठिकाणी दोन्ही बाजूंकडे गतिरोधक बसवण्याची मागणी स्थानिकांसह वाहन चालक देखील करीत आहे. खोपोली पेण मार्गाचे नूतनीकरण अनेक वर्षांपासून सुरू असून या मार्गाचं काम सध्या बऱ्यापैकी पूर्ण झालंय, त्यामुळे हा रस्ता सुसाट झाला आहे. मात्र रस्त्याला लागून कारखानदारी व गावे असल्याने या ठिकाणी वळण घेताना मागून सुसाट येणाऱ्या वाहनांचा अंदाज येत नसल्याने अनेक वेळा अपघात होता होता राहिले आहेत, तर अनेक छोटे मोठे अपघात घडलेही आहेत. त्यामुळे इसांबा फाटासह अनेक ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभाग व रस्त्यांचे नूतनीकरण करणाऱ्या कंपनीने असे अपघातस्थळ असणाऱ्या ठिकाणी वाहनांचा वेग कमी करण्यासाठी गतिरोधक बसवणे गरजेचे आहे, जेणेकरून अपघात टाळता येईल, अशी मागणी या मार्गावरून प्रवास करणारे कामगार वर्ग व स्थानिक नागरिक यांच्यासह रिक्षाचालक करीत आहे. या गंभीर समस्येकडे सावरोलीतील सामाजिक कार्यकर्ते सुहास बारड यांनी प्रशासकीय यंत्रणा व रस्त्याचे काम पाहणाऱ्या ठेकेदार व कंपनीने लक्ष देऊन गतिरोधक बसवून नागरिकांचा प्रवास सुखकर करावा अशी मागणी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.